जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात दोन दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी वादळी गारपीट पावसाच्या तडाख्यात नंदुरबार तालुक्यात सुमारे तीनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर पिकांचे नुकसान, कांदा व मका पिकाला सर्वाधिक फटका, तर वीस घरांची पडझड झाली असल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा, आखातवाडे आणि गंगापूर या गावांमध्ये दोन एप्रिल रोजी वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस व गारपीट झाली. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मुख्यत कांदा आणि मका या पिकांना याचा मोठा फटका बसला असून, महसूल विभागाच्या प्राथमिक पंचनाम्यानुसार सुमारे तीनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्रातील पिके जमीनदोस्त झाली आहेत. यात पाचशे सत्याहत्तर शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे. या गारपिटीमुळे फक्त शेतीच नव्हे, तर अनेक घरांनाही मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. वादळी वाऱ्यामुळे काही घरांची छपरे उडाली, पत्रे फाटले, तर काही ठिकाणी भिंतीही कोसळल्या. यामध्ये दोन जण जखमी झाले असून, त्यांना तातडीने उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुमारे वीस घरांची पडझड होऊन संसार उघड्यावर आला आहे. प्रशासनाने याबाबतच्या पंचनाम्याची कारवाई देखील केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.